नमस्कार, मी रोहन. स्वागत आहे आपल्या Purva Infotech चॅनलमध्ये. तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आज आपण बोलणार आहोत, आत्ताच महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस जाहीर केला, त्यामध्ये वेगवेगळ्या योजनांचा उल्लेख केलेला आहे. त्यातील महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमध्ये प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये प्रति महिना अशाप्रमाणे एका वर्षासाठी अठरा हजार रुपये देण्यात येणार आहेत. सध्या या योजनेसाठी फॉर्म भरण्यासाठी भरपूर लोकांची आमच्याकडे चौकशी होत आहे की फॉर्म कधीपासून सुटणार, कसे भरायचे वगैरे. त्या संदर्भातीलच हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या फॉर्मसाठी काय काय कागदपत्रे लागतील, हा फॉर्म कसा भरायचा आहे, त्याचे पैसे तुमच्या अकाउंटला कधी आणि कसे येतील, त्याबद्दल सविस्तरपणे हा व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. जी आरमध्ये मेन्शन केल्यानुसार या योजनेचे जे स्वरूप आहे त्यामध्ये पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टी याद्वारे पंधराशे रुपये इतकी अमाऊंट त्यांच्या अकाउंटमध्ये दिली जाईल. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे पंधराशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम पण या योजनेद्वारे त्या पात्र महिलेस देण्यात येईल. इथे वयाच्या अटीमध्ये एकवीस ते साठ वया वयोगटामधील वि विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार अशा महिला समावेश असणार आहेत. आता पाहूया योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे गरजेचं आहे आणि ते सिद्ध करण्यासाठी त्यांना डोमिसाईल देणं कंपल्सरी आहे. तसेच दुसऱ्या नियमानुसार राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या पात्रते लिस्टमध्ये आहे. त्यांची वयाची अट आपण बघितलंच आहे, एकवीस वर्ष ते साठ वर्षापर्यंत असणार आहे. ज्या महिलेचा तुम्ही अर्ज करताय तिच्या स्वतःच्या नावाने बँकेत अकाउंट असणं गरजेचं आहे आणि त्या पूर्ण कुटुंबाचे, ज्या महिलेत तुम्ही अप्लाय करताय त्या पूर्ण कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. जसं आपण पात्र महिलांचं बघितलं तसंच यात अपात्र कोण असणार ते पण पाहून घेऊया. ज्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे ते यामध्ये अपात्र असणार आहेत. म्हणजे उत्पन्न दाखला बनवताना तुम्हाला अडीच लाखापेक्षा कमी असेल तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र असणार आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे आपण इन्कम टॅक्स जो फायलिंग करतो ते जर इन्कम टॅक्स फायलिंग करत असेल कोणीही तरी पण ते अपात्र ठरणार आहेत. तसेच ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कं कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत आणि किंवा सेवानिवृत्तीनंतर ते निवृत्तीवेतन घेत आहेत ते पण यासाठी अपात्र ठरणार आहेत. परंतु जर ते बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत.
तसेच ज्या महिलांसाठी तुम्ही या योजनेमध्ये फॉर्म भरत आहात त्या महिलेने शासनाने राबवलेल्या कुठल्याही दुसऱ्या योजनेचा ज्याद्वारे तुम्ही आर्थिक मदत घेतलेली आहे आणि ती मदत पंधराशेपेक्षा जास्त असेल तर ते पण अपात्र ठरणार आहेत. त्या पुढचा पॉईंट म्हणजे ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत ते पण अपात्र ठरणार आहेत. ॲक्च्युली बघायला गेलं तर त्यांना या स्कीमची गरज नाही आहेच, तरी पण हा पॉईंट इथे मेन्शन केलेला आहे. हे बघ, हसण्यासारखं आहे जरा, ठीक आहे, असू दे. पुढचा पॉईंट म्हणजे ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत ते पण अपात्र ठरणार आहेत. त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेत जमीन आहे ते पण अपात्र आहेत, हे लक्षात ठेवा पॉईंट. पाच एकरपेक्षा जमीन जर तुमची घरातली एकत्र असेल तरी पण तुम्ही फॉर्म भरू शकत नाहीत. आणि पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्याच्याकडे चारचाकी वाहने, कुठली फोर व्हीलर, त्याच्यामध्ये फक्त ट्रॅक्टर वगळ वगळून दिलेला आहे. म्हणजे ट्रॅक्टर शेतकऱ्याकडे असते, ट्रॅक्टर वगळलेले आहे, ते सोडून कुठलंही फोर व्हीलर जर असेल तुमच्याकडे, घरातल्या कुणाच्याही नावावर, महिलेच्याच नाही, घरातल्या कुठल्याही माणसाच्या नावावर जर फोर व्हीलर असेल तर ते पण यासाठी अपात्र ठरणार आहेत. आत्ता वर दिलेल्या या यादीमध्ये पात्रता आणि अपात्रता याच्यामध्ये जर काही सुधारणा करण्याची गरज वाटली तर त्यांच्याकडून नियोजन व वित्त विभाग यांचे अभिप्राय घेऊन त्यामध्ये बदल करण्याचे अधिकार त्यांच्याकडे आहेत. या योजनेसाठी पुढचा पॉईंट आहे ते म्हणजे याची लागणारी कागदपत्रे. सर्व कागदपत्राची लिस्ट व्यवस्थित बघून घ्या. त्याच्यामध्ये पहिल्या नंबरला येत आहे या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, जो की त्याचा एक ॲप ठरलेला आहे किंवा लॉग इन I D पासवर्डमधून तो अर्ज असेल अवेलेबल, तो तुम्हाला हार्ड कॉपी घ्यायची गरज नाही, ते ऑनलाईन भरावं लागेल. सेकंड पॉईंट आहे लाभार्थ्याचे आधार कार्ड. आधार कार्ड तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. त्यातील तिसरा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मगाशी बोलल्याप्रमाणे महाराष्ट्राचा राज्याचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल किंवा रहिवासी दाखला, किंवा त्याला ऑप्शन दिलेला आहे महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला. आणि जन्म दाखल्याला पण ऑप्शन असणारच आहे शाळेचा दाखला, जेणेकरून तुम्ही महाराष्ट्रात राहता याचा पुरावा असण्यासाठी हा डॉक्युमेंट खूप महत्त्वाचा आहे. याच्यानंतर सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, जो की मगाशी सांगितल्याप्रमाणे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. सक्षम अधिकारी म्हणजे तहसीलदार यांचा दाखला लागणार आहे तुम्हाला, त्या त्या एरियानुसार तहसीलदार दाखला घेणे गरजेचं आहे. पुढील पॉईंट आहे बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स कॉपी. तुमच्या बँक पासबुकची झेरॉक्स कॉपी लागणार आहे. तुमचा एक पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे. त्याचबरोबर रेशन कार्ड, ज्याच्यामध्ये ज्या महिलेचं तुम्ही अप्लाय करताय त्या महिलेचं नाव असणं गरजेचं आहे.
आणि या योजनेसाठी जे काही नियम व अटी आहे याचं पालन तुम्ही करणार असं एक हमीपत्र त्यांना देणं गरजेचं आहे, ज्याच्याद्वारे त्यांना क्लिअर होईल की तुम्ही जे काही सगळे नियमानुसार कागदपत्र जोडलेले आहेत हे सगळे बरोबर आहेत, ओरिजिनल आहेत, त्याच्यामध्ये कुठलीही चूक नसणार आहे. याच्याबद्दलचं एक हमीपत्र असणार आहे, ते पण जोडावं लागेल तुम्हाला. जी आरमधील पुढील पॉईंट आहे लाभार्थी निवड. याच्यामध्ये तुम्हाला त्याची प्रक्रिया कशी चालणार आहे याच्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. त्याचबरोबर हा फॉर्म तुम्ही कुठे भरायचा ते पण याच्यात तुम्हाला कळणार आहे. तर जसं याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे, ही जी योजना आहे ह्या योजनेच्या लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थीचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकाऱ्यांनी या कामकावर कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षका, मुख्य सेविका, सेतू केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांचे जे जबाबदारी दिलेले आहेत ते खालील चार्टमध्ये तुम्ही बघू शकताय. ज्याच्यामध्ये कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला दोन पार्ट आहेत, ग्रामीण भाग आणि नागरी भाग. ग्रामीण भाग म्हणजे गावाकडील भाग, त्याच्यामध्ये लाभार्थी अर्ज स्वीकृती, तपासणी, पोर्टलवर अपलोड करणे याची जी जबाबदारी असणार आहे ते अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांची असणार आहे. आणि त्याचप्रमाणे नागरी भाग म्हणजे शहरा शहरामध्ये तीच जबाबदारी अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी आणि सेतू सुविधा केंद्र यांच्याकडे असणार आहे. त्यातील पुढचा टप्पा म्हणजे अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर करणे हे त्या त्या जिल्ह्याच्या संबंधित महिला व बालविकास अधिकारी यांचं काम असणार आहे. आणि अंतिम मंजुरी देण्याचं जे काम आहे ते त्याचे जे सक्षम अधिकारी असणार आहेत त्या त्या संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती असणार आहे ती याचा अंतिम निर्णय देणार आहे. या जी आरनुसार जी माहिती मी एक्सप्लेन करून सांगितली तुम्हाला ती तुम्हाला पूर्ण कळलेली असेलच. त्यामुळे आता लवकरात लवकर तयारीला लागा. जे कोणी पात्र असणार याच्यानुसार त्यांनी लगेच आपले डॉक्युमेंट तयार करा. जे काही मिसिंग असतील, उत्पन्न दाखला असो, तुमचा रहिवासी दाखला असो किंवा जन्म दाखला, जे काही कम कमतरता असेल आत्तापासून तयारीला लागा. पुढील तीन चार दिवसात त्याचे फॉर्म भरण्यासाठी सुरुवात होणार आहे. तुम्हाला जर दिलेली माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांबरोबर, गावातील लोकांसोबत ही माहिती नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ते कमेंट करून सांगा तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.